शासन महाभारताच्या शांतीपर्वातील ही गोष्ट. शंख व लिखित नावाचे दोघे भाऊ यज्ञोपवीत संस्कार झाल्यावर गुरुगृही विद्याध्यानासाठी गेले. संपूर्ण वेद वेदांगाचा अभ्यास करून गुरूची परवानगी घेऊन हे दोघे घरी परत आले. दोघांनीही दोन वेगवेगळ्या ठिकाणी आपले आश्रम बांधले. तिथे त्यांचे अध्यापनाचे काम सुरू झाले. बरेच दिवस झाले दोन्ही भावांची भेट नव्हती. लिखिताने शंखाकडे भेटीला जाण्याचे ठरवले. त्याप्रमाणे तो गेला, पण शंख कामानिमित्त बाहेर गेला होता. निराश झालेला लिखित परत निघाला. दुपारी बाराची वेळ, भूक लागली होती. समोर शंखाच्या आश्रमातील आंब्याच्या झाडाला खूप आंबे लागले होते. एक छानसा पिकलेला आंबा लिखिताने तोडला व पुढे चालू लागला. तेवढ्यात समोरून येणाऱ्या शंखाने ते पाहिले व विचारले, आंबा कुठे मिळाला? शंख सहज म्हणाला, अरे तुझ्याच झाडाचा छान पिवळा धमक दिसला, तोडला. शंख शांतपणे म्हणाला, म्हणजे लिखिता तू चोरी केलीस. झाडाच्या मालकाला न विचारता आंबा तोडलास. लिखिताला आपली चूक कळाली. शरमेने त्याने मान खाली झुकवली. शंखा, माझ्या गुन्ह्याबद्दल मला हवी ती शिक्षा कर. काही गरज नाही त्याची. जा, आता पुन्हा असे घडणार नाही ह्याची खबरदारी घे. शंख एवढे बोलून निघून गेला. लिखित राजाकडे गेला. घडलेली सर्व हकीकत सांगितली. राजा, मला शिक्षा कर, लिखित म्हणाला. ह्या विचित्र मागणीने राजाला आश्चर्यच वाटले. राजा म्हणाला, लिखिता, तू म्हणतोस ते खरंही असेल, पण चोरीची फिर्याद कुणी केलेलीही नाही. गुन्हा शाबित झाला तर शिक्षा. राजे, पण गुन्हा शाबित झाला तर ह्या गुन्ह्याला शिक्षा कोणती? लिखिताने विचारले. चोरी करणाऱ्याचा हातच आम्ही कापतो, राजा म्हणाला. राजाच्या समोरच लिखिताने राजा शासन करत नाही म्हणून आपणच आपला हात कापून टाकला. स्वतः स्वतःला शिक्षा करून घेणारी प्रजा उत्कृष्ट राज्य शासकाचे प्रतीक आहे.